देवी निमगावचे नामदेव गावडे यांचा ओप्पो रेनो 14 मोबाईल चोरीला गेलेला परत सापडला. गेल्या एक महिन्यापूर्वी घेण्यात आला होता तो मोबाईलची किंमत 50,000 होती. कारण त्यांनी कडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे SS mobile शॉपीचे मालक पिराजी काकडे यांच्याकडून घेण्यात आला होता. लगेच ते SS mobile शॉपीचे मालक पिराजी काकडे यांच्याकडे गेले. माझा मोबाईल चोरीला गेला. पिराजी काकडे यांनी ZTE security apps दाखवून लगेच मोबाईल सापडण्यात आला. नामदेव गावडे देवी निमगावचे लगेच त्यांनी SS mobile शॉपीचे मालकाचे कौतुक करून आभार मानले. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
तो मोबाईल मला सापडला त्यांच्या ॲपद्वारे ना तो मोबाईल सापडला.
कोणता मोबाईल होता आपला?
ओप्पो ना?
हा, ओप्पो रेनो 14.
ओप्पो रेनो 14.
किती किंमत किती होती त्या मोबाईलची?
49,50,000 रुपये. तर हा मोबाईल 5 मार्चच्याद्वारे हे SS mobile शॉपिंगमधून हे मोबाईल 1 लाखाचा घ्या, 2 लाखाचा घ्या किंवा कमी किमतीचा घ्या, तरी पण
आता
चोरीस गेला किंवा हरवला.
चोरी गेल्यास ह्या ॲपद्वारे आपल्याला ते मोबाईल परत मिळतोय.
SS mobile शॉपीद्वारे ह्या ॲपद्वारे हरवलेला मोबाईल किंवा चोरीला गेलेला सहजगती सर्वांना मिळू शकेल अशी खात्री आहे. मी उत्तम राठोड, वाघळूज.
ओके, चालतं.
तर आत्ताच आपलं एक कस्टमर, देवी निमगावचं कस्टमर नामदेव गावडे, तर यांचा एक 50,000 रुपये किमतीचा मोबाईल. आपलं एक ॲप्लिकेशन आहे, कस्टमरला आपण ते मोफत देतो. त्या ॲपचं नाव आहे एक सिक्युरिटी सोल्युशन, ZTE security solution. तर या ॲपमार्फत कस्टमरला त्यांचा एक 50,000 रुपयाचा चोरीला गेलेला मोबाईल त्यांना भेटला आहे. आत्ताच तुम्ही त्यांची प्रतिक्रिया ऐकली. तर सर्व ग्राहकांना आपण हे ॲप्लिकेशन मोफत म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट देत आहोत. तर सर्वांना हे जर कोणाचा मोबाईल वगैरे जर हरवला तर सापडन याचं आपण तेवढं कस्टमरची काळजी घेतो. तर धन्यवाद.